आजपर्यंत तुम्हाला सांगतो, हाताचा मार बायकोला देण्यापेक्षा शब्दाच्या माराव माझं बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले. म्हणून मी कधी तिला प्रियंकाला मारलेलं नाही. पण असं वाटतं की आजकाल बाहेरचे कोणतरी मला असं विसर पडलेले जागे करून देतं की तिला मार, तिला हाण तिच्या बायकोला, तरच आमचं समाधान होईल. मग मारू का मी, हाणू का तिला? आणि यूट्यूब फॅमिलीला दाखवतो, बघा मी मारले, बघा चांगले वन उमटूस तर मारले, निळी काळी होस तर मारले. म्हणजे काय काय गोष्टी अशा असतात मित्रांनो की बाबा बायकोला जर मारलं नाही तर शेजार पाजारची कुसनं तरी बया तुझा नवरा कसं काय एवढा चांगला, आजपर्यंत कधी मारलंच नाही, तुमच्या भांडणं बाया मला दिसत नाही, कसं काय एवढं शांत, म्हणजे भांडणंच असं असं आहे का? मग अशीच गोष्ट झाली की मी 10 वेळा कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की बाबा आपाला वडिलांना पैसे प्रियंकाने देत होती 1000 रुपये, पण वडिलांना 1,500 रुपये पाहिजेत होते. मी जी शब्द दिलता की वडिलांना 1.5 दे, तर ते तुम्हाला सांगतो काय रक्कम नव्हती तिच्याकडे, तिने खर्च केले ते हजारो रुपये देत होते. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो 4 वेळा 30 शब्द 30 शब्द, एखादं जरी शेजारच्याचं लेकरू तुम्हाला सांगतो तक्रार घेऊन आलं तर त्या सुखासमाधानासाठी नाचून दाखवायला लागतंय किंवा ते हाणून दाखवायला लागतंय, तर ते समाधान होतं. बघ मी ह्या दगडाला मारलं, तुला लागला दगड, हाणलं, मग ती लेकरू हसतं. राव असं झालंय आता मोठ्या माणसांचं. त्यांना असं वाटतंय की बाबा हिला मारलं किंवा हिला वरडलं तर त्यांचं समाधान होईल. आता तुम्ही म्हणता असं का बोलतोय? काल मी प्रियंकाला बरंच ओरडलं होतं की आपल्याला पैसे तू का दिले नाहीत. मग त्याच्यावर ती रडली पण, तिला वाईट पण वाटलं, पण तरी पण ते फिरून फिरून विषय तिथंच येतोय की बाबा आता घरचीच मला म्हणायला लागली, तुझ्या बायकोला तो सांगितलं होतं पैसे द्यायला, किती हटकोरेपणा केला रे, हा दिलं का अजून तरी? मग तिला त्यांना मला कुठल्या शब्दात सांगू की बाबा ती देत होती पण वडिलांनी ती घेतलं नाहीत 1000 रुपये, 1.5च मागत होते म्हणून तिने ठेवलं. आता कुठल्या भाषेत सांगू? आता मग मला असं वाटतंय की तिला मी मारतो की बाबा तू बापाला माझ्या का पैसे दिले नाही, तुला सांगून पण तू का हटकोरेपणा, ते 1000 खिशात घालायचं होतं, म्हणून तिच्याशी मी भांडणं करतो, मारतो, हाणतो. म्हणजे तुम्हाला कुठंतरी ती वाटेल की हा मी बोललेल्या शब्दाला किंमत आली आणि मी बोललेला शब्द कुठंतरी सोमाने पाळला आणि त्याप्रमाणे बायकोला धमकवली, हाणली, मारली, हे यूट्यूबला बघितलं आम्ही.
काय राव अशी परिस्थिती झाली.
इकडे.
काल प्रियंका तुम्हाला सांगतो रडली व्हिडिओमध्ये, ते बघून अक्षरशः तुम्हाला सांगतो तिच्या भावाचा कॉल आला, दाजी झालं काय म्हणला, दिदी रडली, तिला सांगा की कमेंटकडे लक्ष देऊ नका, कमेंट येतच राहते त्या. बाबा तिचं वडील पण आलं काल, तुम्ही बघितलं प्रियंकाच्या मगाच्या ब्लॉगमध्ये तिचं वडील पण आलं, तर ते पण म्हणलं बाबा झालं काय.
गप तसं नाही करायचं. गप.
आणि वडिलांचं तुम्हाला सांगतो ग बारक्या पोरानं आणि ताईकडे गेलं तर तिथं राहिलं. तिथं आता सांगतात काय, उमऱ्याच्या आत पाऊल टाकायच्या आधी तर ही पोरगी माझ्या चवताळती, काय चवताळती पोरगी उठून माझ्या हातात झोपली, हात लावू नका. वडील अजून हात लावायच्या तवर ही वरडते. ही ताईला काल वडिलांनी सांगितलं, ए गप्प बस, व्हिडिओ बनवतो पप्पा. तिला पण आज वरडलं गेलं की रडते बारीक होट काढून, तिला पण कळतंय चांगलं. इथं बस. आणि तिकडं सांगतात की ती पूजी पण मला तशीच करते, ते पांडू पण कृष्णाने तसा करतो, ते स्वाम्या पण ते माझ्या संग 10 शब्द बोलत एक शब्द हुंकारा देतो, माझी किंमतच नाही, मला तिथं नकोच. आणि तिथं पण काल गेलं सुटीला घेतलं, कुठं फिरलं, तिकडं देवाला गेलं, पाया पडलं, सुटीला घरी सोडलं, दाजीनं ताई गावात होते तोपर्यंत इकडं निघून आलं. इथं आलं तर म्हणलं जाऊन या म्हणलं खाल्ल्या घरी, नाही म्हणलं मला नाही जायचं तिथं. तर पांडूचा व्हिडिओ मी बघितला वर आलता, तर 9 वाजत आलत्या, 8:40ची शाळा त्याची, 9 वाजल्या तरी अजून ह्यांचा डबाच होतो, सोडवायला कोण नाही. म्हणलं उगा हाणताना म्हणलं तुम्ही पोराची शाळा बुडते तुमच्यामुळं म्हणलं, आणि तुम्हाला काही काम पण नाही तर म्हणलं जावं त्याला सोडून या. नाही मला जायचं तिथं, तुला मी जड झालोय का, मी जातो नाही तर मग पुण्याला, नाही तर कुठंतरी. काय बोलता मग सांगा, असं जर बोलायला लागलं तर. हा बरं शाळेत पण अगोदर गेलं मग कधी कधी लवकर जातात आणि घेऊन येतात मनाला वाटन तेव्हा, मग ते मिस म्हणतात की बाबा लवकर पोरं नेऊ नका. मग ते पालकांना कॉल की तुमचे आजोबा म्हणजे वडील आलते, कृष्णा लवकर नेलं, ओमला लवकर नेलं. मग काय बोलायला गेलं तर राग येतात. माझं तर डोकंच आज काय चला ना बघ ब्लॉग बनवायला, काय हो का तुम्हाला सांगतो. मग अशी तसं म्हणलं वडिलांना की बाबा जावं खाल्ल्या घरी या जाऊन, मी पांडवला कॉल, त्याचा फोन आलाय का मला, का तू सांगतो मनाने.
थांब, तसं नाही.
आणि आई पण किती हटकोऱ्यानं करते बघा. तिला 2-3 दिवस झाले इकडे बोलवतोय, आई ये ये मला बोलायचंय, मलाच म्हणते या. मागत होतं तर कपड्या पैसे द्यायचं असतं, कशाला तुम्ही तर हटकोरापणा करताय. ती माहिती आहे ना तुला बाप कसलाय, एका गोष्टीला 10 वेळा पाणी लावत बसतो. अगं म्हणलं तू हिथं तरी ये आधी, तरी आली नाही. नाही त्या टायमिंगला किती वेळा बोलवलं येते, काल मासं पण केलं तर ये म्हणलं जेवायला तरी ये, तरी आले नाही. काय तिला भ्या पडलंय काय. आणि हिला तुम्हाला सांगतो, कमेंट केल्या कोणी कोणी बऱ्याच की किती झापे तुझी बायको, किती हटकोरापणा करते, किती गुरमिशपणा करते, तिला वळणच नाही. ते सांगितलं होतं सोमान पैसे द्यायचं असतं. पण मित्रांनो काय गोष्टी असते त्या ते दाखवू शकत नाही यूट्यूबला, दाखवाय तेवढं दाखवतोच की. मग आता मग मला अशी वेळ आली की बाबा नाही नाही दिलं वेळेला आपाला पैसे वडिलांना, आता हिला मारावं वाटलं मला. मग आजपर्यंत शब्दाच्या कामावर नुसतं म्हणजे शब्दाच्या माराने आजपर्यंत परपंच आलाय. मग आता वाटतं हाताचा मार द्यावा. जर तुमची इच्छा असली तर. काय बोलावं काय. धन्यश्री ताई आल्यात, कराडकर दाजी पण आलते साताऱ्याला, म्हणले राधूला मध्ये बघायला पण नाही आलो आम्ही, तर उभे उभे आलो तर यावं बघून आले आणि घरामध्ये नका वाद करू म्हणले. दाखवतो आहे ते पलीकडे मी तुम्हाला दाखवतो. हिचं वडील पण आलं, तुम्ही माणसांपर खोटं बोलतोय तसं काय नसतंय, चल दाखवतो. म्हणजे डोकंच हे झालंय बघा, काय तुम्हाला सांगू. जागा दरवाजा उघड. अगं बारकं पिलू माझं खेळतं कसं. आणि दुर्गाचा नवीन चॅनल काढलाय, दुर्गाच्या गमती जमती, 21,000 सबस्क्रायबर आहेत त्याला, त्याला सपोर्ट करा. नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल त्यावरती. पहिला चॅनल विकलेला आहे, बघितलं बघा. इकडं दाजी बसतात
दाजीकडे आला कॅमेरा मग.
मोबाईल काढून. बरं आज राहताय ना?
नाही जातो आता, जातो.
का
जातो आता, भगर खाल्ली आता जातो.
आज उपास आहे? राधूला भेटायसाठी आलतो. राधू माव कुठे आहे?
बाहेर.
कुठं बाहेर गेली का?
बाहेर.
इकडं हे मामा झोपल्यात, बघितलं.
आणि माऊ कुठे? इकडं मोबाईलवर काय करते, काय काय करताय? सह्याद्री अकॅडमी ना? हे काय इथं पाठीमागे येत ना, जाऊ. हां, ये. चला जेवायला.
जेवण नाही, आता जाणार.
का परत कमेडी येते, मी मासं ही केले तर.
नको, मासं बिसं काय नको.
मटन.
काय नको, आज शनिवार आहे, खात नाही.
हा, इकडं धनश्री आहे. म्हणजे परत दाखवलं का तुम्ही म्हणसान की बाबा तुम्ही म्हणताय आल्यात पण दिसल्या नाहीत, त्यामुळं तर असं काय नाही.
तुला सारखं बाळ आलं हा? काय झालं, काय झालं?
माझं मी परपंच सुखी या, फक्त काय बारक्या बारक्या गोष्टीमुळे तुम्हाला सांग किटकिट चालू या. अशा काय गोष्टी होणार आहेत मग त्याची काळजी घेतो तीच पुढे येतं. काय कोणच ऐका ना. बघितलं, इथं बसलो होतो व्हिडिओ बनवत, असं रिंग हे लावून बघितलं. तर चला, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा की प्रियंका चुकते का वडील चुकतात का मी चुकतोय का घरचे आमच्या चुकतात. बाकी मित्रांनो, तुमचा सपोर्ट आशीर्वाद आहे माझ्यासोबत. माझी फॅमिली मला रेग्युलर बघते, तसा सपोर्ट राहू द्या.
जा तिकडं तिला घेऊन.
आणि आता कसं आहे, आईची न सासऱ्याचे आहेत भांडणं. गेले वेळेस सासरं काहीतरी बरंच काही बोलून गेलेले आहेत आईला,
जा बरं बाहेर ते मोबाईल.
त्यामुळे मी पण थोडा नाराज आहे. जरा मी थोडं बसून बोलणार आहे त्यांच्याशी. अशा गोष्टी कशाला तुम्ही बोलला आईला तरी, असं नाही बोलायचं. माझं पण बरंच काय काय बोलून गेलं. तर चला भाऊ, काय होतंय आता. आई तर नाही ना आली, मग मला जरा काहीतरी बोलायला लागेल. परत म्हणू नका की बाबा सोमा असं का बोलतो. 10 वेळा बोलवलं त्याला तरी आली नाही अजून इकडं.
हा, काय पोरं कशी.